ओळख करून देतो थांबा. हं? आमचे मोरेश्वर पाटील प्रसिद्ध चित्रकार, ज्यांचे मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये, मग ते ताज असू द्या किंवा ग्रँड हयात असू द्या किंवा इंटरनॅशनल एअरपोर्ट आपलं मुंबईचं आहे, तिकडे एकमेव मराठी माणसाचे चित्र लागले आणि ते पण सेल्फ पोर्ट्रेट, म्हणजे स्वतःचे त्यांचे चित्र, असं ते आपले मोरेश्वर पाटील. ते आता आपल्यासमोर कविता सादर करतील.
बघा, आपल्या गावामध्ये जी पिढी होऊन गेली, आपले दादा परदादा जे कोण होऊन गेलं, तर त्यांच्यासाठी एक भावपुष्प म्हणजे त्यांनी काय हाल अपेष्टा केले तेव्हा तो मी थोडा विचार केला. जसं आता मी विचार केला की ठाण्याचा किल्ला बांधला तर तेव्हा काय झालं असेल त्यावेळेला. पार्श्वभूमी आहे त्याची. इसवी सन 1730च्या दरम्यान परकीय पोर्तुगीजांनी स्थानिक आगरी कोळ्यांना वेठीस धरून ठाणे आणि पारसिक येथे किल्ले बांधले, जुलूम केला. पारसिकचा सांताक्रूज किल्ल्यामुळे त्यांची दहशत एवढी वाढली की अनेक वर्षे पारसिक गाव ओसाड पडला. त्याच्यावर ही कविता आहे. गुरमी गोऱ्यांची 200 अधिक शतकांची, पडले ओसाड गाव, वाट धरली खाडीची, अर्थात खाडीगावची वाट धरली खाडीची. काळ्या काळजाच्या गोऱ्यांनी बांधला किल्ला, काळ्या काळजांच्या गोऱ्यांनी बांधला किल्ला, नाही उरले ठाणे आमचे स्वातंत्र्यावर घाला. सोसले घाव आसुडांचे, सोसले घाव आसुडांचे, नाही केला आकांत, हतबल होते पूर्वज स्वाभिमान जरी रक्तात.
वा वा
भूमिपुत्रांच्या सुखाला, भूमिपुत्रांच्या आनंदाला लटकवले क्रुशावर त्यांनी सांताक्रुजावर. अन्न वेतन नव्हते, वेड बिगाडी भोगली, नाही झाले बाटगे, परंपरा जपली.
वा, क्या बात है,
लाचार ती रॉयल शक्ती, लाचार ती रॉयल शक्ती धर्मनिष्ठांपुढे, जेते तर पूर्वज आपले ऋणी त्यांचे केवढे. महान सपुतांचा आहे आम्हा अभिमान, होऊनी नतमस्तक चरणी त्रिवार वंदन, चरणी त्रिवार.
वा वा.
हो, सुंदर.